पार्वती खेमचंद विद्यालय ताकारी स्टेशन या ठिकाणी स्वर्गीय यमी आप्पा याच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाचे सन्माननीय संस्थेचे चेअरमन, सर्व संचालक, सन्माननीय सचिव मॅडम, त्याचबरोबर आपल्या विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका, सांगली जिल्हा पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाल्याबद्दल या ठिकाणी जो सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी संस्थेचं मनापासून कायमचा ऋणी आहे. स्वर्गीय आप्पांच्या जीवन कार्याविषयी मला भरपूर काही ऐकायला मिळालं. खरोखर बघा ना, आपण बघा इथं माझे मला वाटतं जवळजवळ पाच वर्षाचे माझे विद्यार्थी आहेत. आपण इयत्ता चौथीला मायेची पाखरा धडा शिकलोय ना, मायेची पाखर कर्मवीर अण्णांच्या वरती आहे की नाही बघा, आठवतं का? तसंच काही आप्पांचं कार्य अतिशय चांगलं आहे पा, तळागाळातल्या विद्यार्थ्यांनी शिकावं म्हणून आपण या संकुलाची निर्मिती केली. मगाशीच आपल्या एका विद्यार्थिनीने सांगितलं पा की इंग्रजीमधून जे भाषण केलं ना इयत्ता नववीचे माळी काय तर विद्यार्थिनी, तिनं सांगितलं की आप्पांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना कुंडला जावं लागलं. बघा, आपल्याला चार पावलं दुधारीतून ताकारीत यायला सायकल लागते, पण आपण त्या काळात कुंडला जाऊन शिक्षण घेतलं आणि आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं संकुल उभारलं. आणि त्यांचं कार्य ऐकून मला सुद्धा मॅडम एवढा आनंद झाला की अशा पवित्र संकुलामध्ये येण्याची मला संधी मिळाली. खरोखर मी आप्पांना मनापासून विनम्र अभिवादन करतो. आणि विद्यार्थ्यांना मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटतं पहा की आपल्या वयाचे जे तीन मित्र असतात ते कधी शाळेत गेलेले नसतात आणि त्यांच्या जे घर असतं ते असंच वीटभट्टीवर इकडे तिकडे काम कर काम करत असतात, लहान असतात आणि त्यांच्या शेजारी असणाऱ्या एका मोठ्या ग्राउंडवरती एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. मित्र खूप असे जीवाभावाचे असतात, त्यांना वाटतं की इथं खूप मोठा कार्यक्रम आहे, खूप मोठी माणसं या ठिकाणी येणार आहेत, ती माणसं कशी असतात, कशी राहतात, कशी वागतात हे आपण पाहायला पाहिजे. आणि दोन तीन दिवसांनी कार्यक्रमाचं आयोजन असतं. ज्या दिवशी कार्यक्रम असतो त्या दिवशी ते तिघं तिघंजण ठरवतात की आपण सका सकाळी लवकर यायचं आणि सर्वात पुढच्या खुर्चीवर बसायचं. तुम्ही करता ना एखादा कार्यक्रम असेल तर असं लवकर येऊन बसता, तसं ते तीन मित्र जे असतात त्या कार्यक्रमाच्या दिवशी सकाळी लवकर आवरतात आणि त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सुरुवातीच्या पहिल्या रांगेतून बसतात. मग कार्यक्रमाचा वेळ होते, अकरा वाज वाजतात, अकरा वाजता सर्व मान्यवर उपस्थित राहतात. त्याच वेळेस पहिल्या रांगेमध्ये बसलेले जे विद्यार्थी त्यांना उत्सुकता असते या कार्यक्रमाचे पाहुणे कोण आहेत, ते मोठी माणसं कशी आहेत, त्यांना आपल्याला बघायची संधी मिळेल. पण होतं असं की त्या ठिकाणी सुटापोटामध्ये एक चार पाच लोक येतात आणि त्या मुलांच्या जवळ थांबतात आणि त्यातला एक जण त्यांच्याकडे डोळे मोठे करून बोलतो, अरे तुम्ही इथं पुढं काय करताय आणि एवढ्या पुढे येऊन तुम्ही काय कशाला बसला, उठा इथून, चला मागे, असं करून त्या तिन्ही मुलांना बाहेर हाकलून लावला हाकलून लावतात. त्या मुलांना खूप वाईट वाटतं पा की आपण सकाळी येऊन आपण सकाळी जागा पकडली, पुढं बसलो आणि हे तर दुपारच्या वेळेस आले ना आम्हाला विनाकारण इथून उठवलं, आमचा अपमान केला आणि आम्हाला त्यांनी बाहेर घालवलं. त्या मुलांच्या खूप जिवार लागतं पा. मग ते मुलं विचार करत असतात. विचार करत असताना त्यातला एक मुलगा म्हणतो, बघा ह्या लोकांचं भारी आहे ना, हे सुटाबुटात आलेत, खूप उशीर आलेत आणि इथं पुढे येऊन बसलेत, मला पण ना मोठं झाल्यानंतर या सुटाबुटातल्या माणसासारखं व्हायचं आहे. मग तो मोठा झाल्यानंतर मुलगा त्या पद्धतीचं का शिक्षण घेतो आणि तो त्या सुटाबुटातल्या माणसासारखा एक मोठा अधिकारी बनतो. दुसरा जो मुलगा आहे ना, त्याला वाटतं नाही आपण सकाळी लवकर आलो पण आपल्याला इथून उठवलं आणि आपल्यावरती अन्याय झाला, आपण या अन्यायाविरोध आवाज उठवला पाहिजे. मग तो मुलगा काय करतो, एक समाज सुधारक बनतो आणि समाजाला न्याय देण्याचं काम करतो. दुसऱ्या मुलाचा तो मोठा झाल्यानंतर एक समाज सुधारक बनतो. तिसरा जो मुलगा असतो तो काय म्हणतो, जाऊ दे बाबा, आपण गरीब कुटुंबात जन्माला आलोय आणि आपले आईवडील गरीब आहेत आणि आपल्या वाट्याला हेच आहे आणि असं म्हणून तो विषय सोडून देतो. आणि भविष्यामध्ये तो अनेक वेळा तो अशा अपमानाच्या सामोरं त्याला जावं लागतं आणि पदोपदी त्याचा अपमान होतो. विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचं या ठिकाणी, जे तीन विद्यार्थी आहेत त्यांनी विचार बदलला. पहिल्या विद्यार्थ्यांना ठरवलं की आपल्याला मोठं व्हायचं आहे, दुसऱ्या विद्यार्थ्यांना ठरवलं की आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे, आणि दुसरा विद्यार्थी काय तिसरा विद्यार्थ्यानं काय केलं, तो आपल्या नशिबाला दोष देत बसला. तर याच्यातून आपण एकच बोध घ्यायचा आहे की आपल्याला एवढं चांगलं संकुल मिळालेलं आहे, या संकुलातून आपण चांगला विचार घ्यायचा आहे आणि आपण आपलं ध्येय गाठायचं आहे. लक्षात आलं की आपल्याला भविष्य निश्चित करायचं आणि त्या भविष्याला विचारांची कृती द्यायचं आहे. पहा, तसंच आपलं हे विद्यालय आहे, या विद्यालयामध्ये अनेक चांगले विद्यार्थी घडत आहेत. आता पारसुबे सर बघा, एक आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, आपल्या समोर बसलेला आहे. सर सुद्धा एकेकाळी आपल्या समोर बसलेले होते बा. म्हणजे आपण ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी सर पाचवी ते दहावी पर्यंत कदाचित सरांचं शिक्षण इथं झालं असेल. त्यांनाही वाटलं असेल की मलाही मी आपण सारखं मोठं व्हायचं आहे किंवा त्यांचा विचार मला समाजामध्ये घेऊन जायचा आहे. तसं आपण सुद्धा मोठं झाल्यानंतर आपल्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे, आता आपण ठरवलं पाहिजे की मला मोठं झाल्यानंतर नक्कीच मला सुद्धा मान सन्मानानं आपल्या विद्यालयामध्ये बोलवलं पाहिजे. तर मला आज या ठिकाणी बोलवलं, आपल्या संस्थेने जो सन्मान दिला त्याबद्दल मी संस्थेचा आभार आहे.